नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आपण आतापर्यंत अनेक अभिनेत्रीचे वटपौर्णिमेचे लुक पाहिले आहेत, परंतु आज आपण या व्हिडिओमधून मानसी नाईक या मराठमोळ्या अभिनेत्रीचे लुक पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही अभिनेत्री डान्सर अशी ओळख असणारी मानसी नाईक खूपदा चर्चेत असते. आता ती पुन्हा चर्चेत आली आहे. त्यामागचं कारण म्हणजेच वटपौर्णिमा. वटपौर्णिमेनिमित्त तिने काही खास साडी परिधान करत सुंदर लुक केलेला आहे. या फोटोमध्ये दिसत आहे. मानसी नायकने परिधान केलेली साडी सावली लाईफस्टाईल या ब्रँड डिझाईनची केलेली आहे. या फोटोवर तिने खूप सुंदर मेकअप केलेला दिसत आहे. मराठमोळा साज शृंगार नादच खुळा, अप्रतिम सौंदर्य, कायमस्वरूपी कडक सुंदर अशा प्रतिक्रिया तिचे चाहते या फोटोला पाहून करत आहेत. मानसीचा आणखीन एक बहरदार अंदाज लागला आहे. तर मित्रांनो, मानसी नायकच्या या फोटोबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.